नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 22 आणि 23 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा विदर्भाच्या भागामध्ये सक्रिय आहे. त्यामुळे साहजिकच पुढील 24 तासामध्ये विदर्भ आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण विभागाच्याही काही भागामध्ये पावसाचा अंदाजा पुढील 24 तासामध्ये जोरदार स्वरूपात असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील 24 तासात लांजी, आमगाव, साखरटोळा, गोरेगाव, गोंदिया इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, टिळा, सांगझरी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रांजीलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. गोबरवाही, निपाणी डोंगरी, काटंगी, बारासिवनी, बालाघाट या भागातही पुढील 24 तासात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देवरीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, चिंचकर, मारकासा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. अडेल, गोतंगाव, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, मौदा, चिखली, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी मुसळधार पावसाची शक्यता या भागात जबरदस्त राहील. अकोला, खरबसर, घोटी, वनेरा, कामठी इकडे मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याचा परिसर पारशिवनीलाही मध्यम स्वरूपात राहील. वाघोली, कामठी, नागपूर, पाचगावलाही मध्यम स्वरूपात राहील. हिंगणा, धामणा, डोरली, कमळेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उमरी, सावनेर, वडेगाव, विचवा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बोरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल आणि जळखेडा, वरुड, नरखेडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा आर्वी, वडणा, लाडगड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जामणी, वर्धा, तुळजापूर, बारवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगणघाट, वाडकी, पुणे, वडनेर, राळेगाव, दुर्ग, पिंपरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चंद्रपूर, भाटाडी, वणी, कायर, भद्रावती इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोरली, कोटवाडा, चरगविकी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिमूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात दिघोरी, देसिंग, तुलमाला मुसळधार स्वरूपात राहील. कुरखेडा, बालीटोला, मार्कासा, धनोरा, मुरंगाव, नाटीचक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, गडचिरोलीलाही जोरदार स्वरूपात राहील. मोहल, सावली, चामोर्शी, गोटलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्लीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भामरागड, पासेवाडा, सुंद्रा या भागात मध्यम स्वरूपात असून गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजुनालाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, गोमती, धनोरा, निमगोडा, आलिदाबाद मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. घाटंजी, करंजीलाही मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, कलाम, जामोडा, फलेगाव, बाबुलगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, धामणगाव, धामणगाव रेल्वे, चांदूर, नांदगाव खंडेश्वर मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, करजाना इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, चिखलदरा, हरिसालदानेलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यात अकोला, मूर्तिजापूर तसेच गोरेगाव, आळंदा जोरदार स्वरूपात राहील. बाळापूर, खामगाव, शेवगावला मध्यम स्वरूपात राहील. अंद्रुणा, पात्रोडा, तेलरा, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद, मासराखेड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्याकडे पिंपरीगावली, मोटाला, दासराखेड, दिघी, नांदुर्णा हलका पाऊस राहील आणि मुक्ताईनगरलाही हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. गिरडा, बुलढाणा, केलवट, चिखली, खुदनापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भागात बीबी, लोणार, लोणी, रिसोड, बहापूर, मेहकर, डोंगावला मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिसोड तसेच परतूर, म्हरसूल, मंगरुळपीर, परकजना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर मला आणि औंधलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे पुढील 24 तासात उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवानी जेवलेला जोरदार स्वरूपात राहील.
तमसा, भोकर, मुखेड, नांदेड भागाला वसमत, पूर्णा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. खुणलवाडी, धर्माबाद इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग आणि कंधारलाही मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमला हलका राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, मट्टा, परतूरला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यात पावसाचा अंदाजा लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, बीड तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका मध्यम राहील. नाशिकलाही हलका मध्यम राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगरलाही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातही ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तर कोकण विभागात जोरदार पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, पारसे, मपासा, बिचोलिम या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. इतर भागात हलका पाऊस राहील. तसेच महापन, कुडल, कडेगाव, पटेगाव, वायगणी, पुईपकासल, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, बेलकर, साखरपा मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा अंदाज आहे. लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, दहागाव, खेड आसपासचा परिसर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याचा पश्चिम परिसर, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.